नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे एटी ब्लॉग्समध्ये. तर तुम्ही आज बघू शकता आपण चाललो आहे कुठे तरी चाललोय. Come on! Come on! नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे एटी ब्लॉग्समध्ये. तर तुम्हाला आजचा कॅप्शन बघून समजत असेल तर आपण कुठे चाललोय. आपण चाललोय दगडूशेठ हलवाई गणपतीला पुण्यामध्ये. अं, तर आपल्यासोबत सूरज आहे, तर अं, आणि सगळी आपली गँगसुद्धा आलेली आहे. तर आम्ही आता पेट्रोल भरायसाठी थांबलेलो होतो, बघू शकता आज. आणि आज खास दिवस आहे, नयन चा वाढदिवस सुद्धा आहे आपल्या ग्रुपमध्ये. तर सो एन्जॉय करणार आहे पूर्ण ट्रिप आपण. तर स- तुम्हाला पण एन्जॉय करायचं असेल तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि बघा. नयन, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आम्ही चिकना दिसतोय का? धन्यवाद भावा, खूप खरा मित्र आहे माझा भावा.
किती वाढदिवस किती वाढदिवस आहे बाबा?
Age is just a number.
सगळ्यांशी इंट्रोडक्शन करून देतो मी. आहे आपला नयन, तुम्ही सगळ्यांना माहीतच असेल हा आपला व्हिडिओचा एडिटर, क्रिएटर, सगळं क्रेडिट याला जातं. चॅनल पण यांनी स्टार्ट केलं होतं, जस्ट मी फक्त बनवतो व्हिडिओ. आणि
राहुल बोलला विषय संपला.
हा आहे प्रतीक, आपल्यामध्ये सगळ्यात छोटा आहे पण सगळ्यामध्ये फास्ट असतो आणि सगळ्या जागेवरती उपलब्ध असतो.
Thank you.
हा आशिष आहे, याला आम्ही खूप चिडवतो पण याला थोडाही राग येत नाही. आणि आमच्या ग्रुपमध्ये हा असा एक व्यक्ती आहे ज्याचं लग्न झालेलं आहे, पण तरी पण तो आमच्या कोणत्याही ट्रिक असेल. ए बाबा, बघितलं, मी तुम्हाला सांगितलं होतं. हा आशू आहे, तुम्ही याला लास्ट व्हिडिओ मध्ये पण बघितलं असेल, खूप प्रतिसाद भेटला बाई.
Hi guys.
मुलींच्या तर कमेंट येत होत्या, कोण आहे हा हँडसम बॉय. आणि आणि आहे प्रशांत.
काय बोलतोस भावा, कुठे जायचं आज आपण?
दगडूशेठ काय बोल,
दगडूशेठला बस. अजून त्यानंतर
त्यानंतर बघूया अजून हळूहळू प्लॅन, अजून पूर्ण प्लॅन नाही बनवलाय.
ठीक आहे. आज आम्हाला खूप चांगलं वाटतंय, तू पण आमच्या सोबत जॉईन झालाय. हा, जरा चांगलं वाटतंय, तू ब्लॉग स्टार्ट करतोय आज.
हो, मला पण खूप आनंद होतोय.
ठीक आहे.
स्टार्ट नाही करते म्हणजे अजून बघूया पुढे. राहुल्या पण आलाय. राहुल्या काय बोलायचंय?
मी मी काय नाही बोलणार, आज तूच बोल.
लाजतो काहीच.
आपण एवढ्या दिवसापासून ब्लॉग मध्ये जो बोलतो राहुल राहुल आरजे, तोच हा राहुल आमचा मित्र खास आज बऱ्याच दिवसांनी आमच्या सोबत आलेला आहे.
आज राहुल.
तर आज आज बघाल तुम्ही त्याची ड्रायव्हिंग.
कोणाला कोणाला
आम्ही बोलतो ना राहुलची ड्रायव्हिंग खूप भारी आहे, तर आज बघाल तुम्ही त्याची ड्रायव्हिंग.
कोणाला बीएमडब्ल्यू ऑडी वगैरे असे काही रिक्वायरमेंट असेल तर राहुलला कॉन्टॅक्ट करा. त्यांचा त्याचा कॉन्टॅक्ट नंबर आम्ही देऊ डिस्क्रिप्शनमध्ये, कारण की हा त्या शोरूमला कामाला आहे. सो कॉन्टॅक्ट करायचा असेल तर राहुलला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अजून कोण बाकी आहे? मेन माणूस ग्रुपमध्ये गणेश. कसा आहेस बाबा?
एकदम मजेत.
काय बोलतोस?
आज आम्ही चाललोय अ, छत्रपती संभाजी महाराजांच्या दर्शन घ्यायला. नयन माळी यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंती त्यांच्या मृत्यूस्थळी चाललोय पुण्याला, तुळापूर येथे. नक्की.
सगळ्यांनी नक्की बघा. अजून कोण बाकी बघतो मी. प्रथमेश बाकी आहे, प्रथमेशला भेटला नसेल. प्रथमेश
बदला.
काय बोलायचं?
काही नाही, आता आम्हाला व्हिडिओ व्हिडिओ बनवायचा आता टेन्शन नाही तू आला म्हणून.
काय करतो काय पण ते करत काय होता? करत काय होता?
अरे डब्यात काय आहे का बघत होतो.
आता गाईस तुम्ही बघू शकता, आता जस्ट पोहोचलोय आम्ही कळंबोलीला आणि आता इकडनं express star express
Express express
express start होणार आहे. तर आशू गाडी चालवतोय आणि प्रशांत गेलाय पाणी आणण्यासाठी आणि आणि नयन
आणि सॉरी, आम्ही थोडा केक खाल्ला.
आणि प्रशांत पाणी मागलाय.
नयन आशिष, प्रथमेश, राहुल आणि गणेश पुढे गेलेत.
एक साठी एक संडे घेतो ना, एक जायचं.
तर त्यांनी I think shortcut मारला होता.
आपल्या येड्या त्या आपल्या पाठीमागेच थांबलेत. हा, त्यांची पाठीमागे गाडी आहे आपल्या पाठीमागेच गाडी आहे त्यांची.
ते थांबले. सॉरी गाईज, ते मागेच थांबलेले आहेत आपले.
तर आपण सोबतच चढणार आहे एक्सप्रेस.
सोबतच जाणार आहे. मला वाटलं ते पुढे गेले, कारण की ते बोलले ना आम्ही चाललो एम I D सीमधनं. सो मला वाटलं पुढे गेलेत, पण ठीक आहे, ते आपल्या सोबतच आहेत. आता आम्ही सोबतच निघणार आहेत. आणि तिकडे बघू शकता तुम्ही आशूची काय मस्त चालू आहे, हेल्मेट घालून बसले
हाय गाईस, चॉकलेट खा.
प्रशांत सध्या. आता उडुपीला आलो, यांची पण गाडी आलेली आहे. तर आपण यांना विचारूया यांचा यांचा ट्रॅव्हल कसं झालंय. आशिष कसं होतं?
ए फाईन लावला बाईनी, डायरेक्ट फ्लॅश होली ना, फ्लॅशच होली डायरेक्ट बाई.
कसं होतं? फुल फाईनचं डिस्कशन चालू आहे. तुमची गाडी फुल फास्ट होती.
यो इथं समोर आहे.
आमची गाडी पण फास्ट होती, आम्ही कॅमेरा बघून स्लो करत होतो.
तो बोलतो इथं होतो.
अरे पण आमचं याला सांगतो काय गाडी स्लो कर, स्लोच नाही करत ना.
आज होती तुमच्या.
एक जागेवरती फ्लॅश पेटलाय.
जाऊ दे आता. आपला प्रशांत भाई आणि अं, आशू आशू भाई दोघं जाम
आशू भाई.
आणि हा केक आहे ना, हा पूर्ण केक आशिषला भडकवणार आहे आज जाम.
पैसेवाले आहेत, त्यांना काही कमी नाही. पण ते वाईट फक्त प्र- प्रशांत भावासाठी वाटतंय का त्याच्या आता दोन हजार रुपये जातील.
चला टेबल लावा, टेबल लावा.
पण पण आशू बोललाय फॉर्च्युनरला प्रशांतने दोन हजारचा फाईन लावलेला, तो पिट्टन पिटतोय.
त्याला प्रत्येक वीसच्या इथे सांगितलं नाही बोलतो, आमचं लक्ष आहे, लक्ष आहे आणि एकदा फ्लॅश
हा, पण कसा भाई दोन हजार फुकट जातात.
ए आशिष,
दोन हजारात आपण कुठं जाऊन आलो असतो? गोव्याला जाऊन आलो असतो दोन हजार रुपयात.
ठीक आहे, उडुपीमध्ये आता आपण नयनचा बर्थडे सेलिब्रेशन करतोय, तर बघू शकता. रोज रोज रोज
बाबा हे यांनी ताजबीज घातले, मला एकदम राजासारखी फिलिंग येते. आता काय सांगू, आसू एके रूप नाही रे
ए प्रथमेश बघ ना तिथे.
भाई. म्हणजे पहिले देवाला चढावा चढवतील आणि मग बाकी मागतील असं आहे.
असंच आहे. काय आशिष,
काय बोलतो बाबा, आपल्या भावाचा बर्थडे आज, फुल सेलिब्रेशन करायचं आपल्याला.
भाऊ खुश दिसतोय एकदम आज.
भाऊ भाऊ हॅपी बर्थडे.
Thank you.
भाऊ एकदम खुश आहे आज.
नाही नाही इथं बघ. आणि यो प्रथमेश हावरा, यो जाम केकचा जाम हावरा आहे यो. ते बघा, हे बघा, केक अजून कापला नाही पण भाईनी केक खायला खायला स्टार्ट केलेली आहे.
आवरा नाही, आवरा नाही काहीच आवरा नाही, चोर बोलत.
चला, चोर आहे, चोर एक नंबरचा. चोरी नाही करतो, सांगून पै- सांगून चोरतो, पण एवढा चांगला आहे, चांगला चोर आहे हा. हा एकदम चांगला चोर आहे, सांगून चोरी करतो. पहिले चोरी करतो मग सांगतो मी केली आहे चोरी.
तर इकडे फोटोशूट चालू आहे. हे नाही घे चल.
आणि मी माझ्या लाडक्या भावासोबत, जो आमच्या ग्रुपमध्ये सर्वात छोटा आहे, त्याच्यासोबत केक कापतोय आता.
आता केक कापणार आहे
भाई आम्ही आम्ही आता थोडे दिवसात केदारनाथला जाणार आहोत, म्हणून आशिषनी केदारनाथ टाकले.
म्हणून आशिषनी केक वर बघू शकता तुम्ही
लवकरच केदारनाथ होणार आमचा. ह्यो बघा, ह्यो केदारनाथ टेकले.
बाली, दुबई, केदारनाथ आणि काश्मीर.
सगळा उलटा दिसेल तुम्हाला, पण हा, पण आम्ही आता फिरायला जाणार आहोत.
बॉर्न टू ट्रॅव्हल. नाही, नक्की जाऊ येत्या पाच वर्षात नक्की जाऊ आम्ही.
केदारनाथ होणार लवकरच, येत्या पाच वर्षाच्या पुढची वर्षी.
भाई, केदारनाथला पुढच्या वर्षी जायचं.
नाही, केदारनाथला आता जायचंय मे महिन्यामध्ये.
आशिषची आशिषच्या दोन्ही किडण्या विकायच्या आहेत आणि एक सेकंड हँड बघू, फॉर्च्युनर घेऊ.
हो, चालेल चालेल. बघा बघा, आज आमचा आमचा नवीन नमुना आलेला आहे गणेश.
आणि आणि दुबईला जाताना आम्ही आशिषचे दोन्ही टेम्पो विकणार आहेत. त्याचे टेम्पो, त्याच्या गाळ्यात त्याच्या त्याच्या गाळ्यातल्या सर्व प्लास्टिक बिस्टिक विकून आम्ही दुबईला फिरायला जाणार आहे. जमला नाहीच जमला तर त्याच्या घरच्यांच्या किडण्या बिडण्या विकू आम्ही, पण आम्ही जाऊ दुबईला.
आणि चला आता केक कापायला स्टार्ट करा.
चला आरती बोला.
नाही आरती बोलू, आरती
ब्लॉग चालू आहे, तिथं मजा होईल.
अरे असं म्हणा. भाई का बर्थडे, भाईचा बर्थडे.
हे त्याला त्याला पैसे दिले का
अरे बॉम्ब आणले बॉम्ब. अरे नाही नाही घेतला तो पेटल दाव पेटल यार. यांचा खूप टाइमपास चालू आहे.
भाई? यांनी आवर यांनी आवर पाप केले आणि याला याला स्पार्कल नाही भेटत.
यांना आता स्पार्कल भेटत नाही प्रशांतला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Nayan, happy birthday to you. आता झालेला आहे केक कटिंग वगैरे.
बस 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 बस, पैसे आवरत दिलं.
बड्डे आहे भावाचा, जल्लोष साऱ्या गावाचा. भाई निघायचं आता इकडनं. नाश्ता काय केला नाहीये म्हणून टाइमपास म्हणून पेपी वगैरे घेतले. तर खूप लांब पण जातात, तर थोडंसं काहीतरी ऑन the way खायला.
एक नंबर होता.
कोणता वाला
रेड वेलवेट.
तो मी आणलेला,
Thank you बाबा.
म्हणजे आपण जस्ट पोचलोय दगडूशेठ गणपतीच्या जस्ट मंदिराच्या बाहेर. सकाळी साडेपाच वाजले आहेत आणि मंदिर ओपन होतं सहा वाजून पाच मिनिटाला. तर थोडा वेळ लागणार आहे, तर थोड्या वेळ
आणि हा बघा मंदिर, तुम्ही कॅमेऱ्यात बघू शकता.
तर मी दाखवतो तुम्हाला मंदिर. आमच्या बॅक साईडलाच आता मंदिर आहे. जस्ट एंट्रन्स ओपन नाही आहे, सहा वाजून पाच मिनिटांनी ओपन होईल.
अरे तो टेम्पो आ गया.
तर आता थोडा वेळ आम्ही इकडे थांबतोय आणि थोड्या वेळाने दर्शन घेऊया.
परत एकदा मंदिर दाखव.
हे चाल ना तिथे बघू चाललं.
मंदिर बघू शकतो तुम्ही माझ्या मागे.
जस्ट आता दर्शन करण्यासाठी सोडलेलं आहे इकडनं. तर जस्ट आता आम्ही एंटर करतोय. आता काही जण आतमध्ये गेलेत, मी आणि आशिष सुद्धा आता आत चाललोय. तर बघूया आपण आतमध्ये जाऊन आपल्या गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया. आपले लाडके गणपती बाप्पा. सुंदर असं सजावट केलेली इकडे. मी तर फर्स्ट टाइम आलोय. जर आपल्या व्ह्युअर्समध्ये खूप जणांनी बघितलं असेल ऑलरेडी, तर मी तुम्हाला दाखवतो आतमध्ये कसं आहे गणपतीचं मंदिर, कशा प्रकारे प्रॉपर मेंटेन ठेवलेलं आहे. आत्ता दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलेलो आहे आणि बघू शकता एकदम सुंदर प्रकारे असं पण दर्शन झालंय आमचं.
आणि दर्शनाच्या पहिल्या लाईनला आम्हीच होतो. नयन आमचा प्लॅनिंगच तसं करतो की आमचं दर्शनही खूप चांगलं होऊन जातं.
प्लॅनिंग मध्ये नयनला
नाहीतर म्हणजे असं आम्हाला लाईनीमध्ये उभं वगैरे ला- राहायला लागत जास्त, तर आमचं दोन मिनिटात पाच मिनिटात दर्शन होऊन जातो.
प्लॅनिंग मध्ये नयनला मानलं पाहिजे. त्याचं प्लॅनिंग कधीच चुकत नाही. कुठलीही प्लॅनिंग असो तो एकदम प्रॉपरली करतो. लास्ट टाइम पण आम्ही शिर्डीला गेलो होतो ना, तर त्यांनी पण प्रॉपरली प्लॅनिंग केली होती. तेव्हाही आमचं पंधरा ते वीस मिनिटामध्ये शिर्डीला दर्शन झालं होतं. तर नयन जेही प्लॅनिंग करतो त्याच प्लॅनिंगनुसार आम्ही जाण्याचा प्रयत्न करतो. सो आता इकडनं दर्शन वगैरे झालंय, तर आता पुढचा प्लॅन बघूया. नयनला एकदा विचारतो पुढचा प्लॅन.
आणि आशिष
टेन्शन मध्ये असं काय तू एवढं एवढं टेन्शन मध्ये का असतो?
तुला कसं वाटतंय?
नाही रे, टेन्शन मध्ये कुठे, माझी फेसच तसे आहे.
हा बघा, हाच तो मागच्या
माझी फेसिंगच
हसत राहा रे,
व्हिडिओ मधला फेमस माणूस, याच्यामुळेच आपली व्हिडिओ एवढी व्हायरल झाली.
तशी आहे.
हसत राहा, हसत राहा.
असंच राहायचं. अतिशय प्रसन्न वातावरण आहे सकाळी सकाळी.
गण आणि गणेश किती वेळा पाया पडतो. गणेश काय मागतोय तू आता? आतमध्ये पाया पडला, बाहेर राहून पाया पडतोय.
लग्न लवकर लग्न होऊ दे.
आमच्या आमच्या मित्राचा आशिष.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
फोटो वगैरे तर काढून झालेत. तर आता नेक्स्ट प्लॅन काय आपला?
नेक्स्ट आपण जाऊया आता अं, तुळापूरला.
तुळापूर.
पहिला तुळापूर नको, पहिला वढू बुद्रुक, जिथे संभाजी महाराजांची समाधी आहे फर्स्ट वाले, आणि सेकंड जे तुळापूर आहे तिकडे जाऊया आपण.
ओके, किती वेळ लागेल इकडनं तिकडे जायला?
एक तास लागेल आपल्याला.
ठीक आहे, चालेल. तर नाश्ता वगैरे पण तिकडे जाऊनच करायचा आपल्याला.
तिकडेच करू, तिकडे भारी नाश्ता भेटतो.
ओके ओके चालेल. तर आता
जेव्हा आपण व्हिडिओ बनवू तेव्हा दाखवू सगळं.
ओके, आता इकडनं आम्ही निघतोय थेट. तर आता आम्ही आलोय श्री क्षेत्र तुळापूर इथे. इकडे एकदम सुंदर असं मंदिर आहे. I think so शंकराचं किंवा गणपतीचं मंदिर असावं, तरी मी एकदा कन्फर्म करतो. कसलं मंदिर आहे? ओके, शंकराचं मंदिर आहे, शंकर देवाचं. तर आपण आतमध्ये जाऊन एकदा पाया पडून घेऊया. आतमध्ये तर काय कॅमेरा वगैरे अलाउड नाही, सो आपण आतमध्ये कॅमेरा घेऊन नाही जाणार आहे. तुम्हाला तरी मी बाहेरून दाखवतो मंदिराचा व्ह्यू.
भावा, कॅमेरा नेलास तरी चालेल, मी बोलणं करून घेतलंय सर्व.
ठीक आहे, Thanks.
बिंदास जा.
काय म्हणतो?
तर इकडे आलात ना तर तुम्ही इकडची स्वच्छता बघू शकता, एकदम सुंदर आणि फुल मेंटेन असं ठेवलेलं आहे आणि असंच ठेवलं पाहिजे गाईज. कारण की आणि तुम्ही कधी इकडे आला ना तरी पण स्वच्छतेचा थोडासा स्वच्छता म्हणजे घाण न करण्याचा प्रयत्न करा किंवा आपण काही खातो वगैरे, पाण्याचे बॉटल्स वगैरे फेकतो वगैरे, तर त्याची काळजी घ्या, डस्टबिनमध्ये प्रॉपरली फेका. तर आपणच जर स्वच्छतेचा नियम पाळले तर घाण होणार नाही. सो याची काळजी घ्या. आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता तीन नद्यांचा संगम होतो इकडे, त्याला संगमेश्वर बोलतात. तर ही एक, माझ्या मागे दोन आणि ही थर्ड, या तीन नद्या आहेत, त्यांचा एकत्र इकडे संगम होतो. आले पण एक मंदिर आहे जिकडे नदी नदीचा भाग आहे, त्याच नदीच्या दिशेने चाललो आहे आपण. आणि एकदम खूप जुन्या पद्धतीचं काम आहे इकडे, खूप जुन्या पद्धतीच्या पायऱ्या वगैरे पण सुद्धा पण वेल मेंटेन ठेवलं आहे. असंच ठेवलं पाहिजे गाईज, नाहीतर काही जण असतात की येऊन आपली जुनी जी कामं असतात त्याला बिघडत असतात, पण असं नका करू, त्याला मेंटेन ठेवा. कसलं मंदिर आहे खाली?
गणपतीचं मंदिर आहे.
ओके. आणि आता ज नदीचा व्ह्यू तुम्हाला एकदम मी क्लोजली दाखवतो. जस्ट आता नदीच्या इकडे पोचलो आहे, एकदा पोचलो ना प्रॉपरली तुम्हाला दाखवतो मी. इकडे नदी इंद्रायणी नदी आहे.
इंद्रायणी, भामा भीमा, पवित्र त्रिवेणी संगम.
कोणतं कोणतं नदी?
इंद्रायणी, भामा, भीमा,
इंद्रायणी, भामा, भीमा अशा तीन नद्या आहेत आणि या तिघांचं इकडे संगम होतं, यांना याला त्रिवेणी संगम असं बोलतात.
त्रिवेणी संगम.
तर ठीक आहे, मी तुम्हाला दाखवतो. जास्त आहे नद्या आहेत गाईज. ही जी बघताय ती इंद्रायणी नदी आहे, ही इकडनं ती भामा नदी आहे आणि ही
भीमा
भीमा नदी आहे. आणि हे ते तिघांचं संगम इकडेच होतं आहे, तर याला त्रिवेणी संगम असं म्हणतात.
त्रिवेणी संगम.
जस्ट आता आम्ही इकडनं आलेलो आहे, मागे आपल्या नदी आहे जी त्रिवेणी संगम आपली अशी नदी आहे.
प्रथमेश.
त्याच्यात जस्ट बाजूला एक आपला अजून एक महादेवाचं मंदिर आहे, तिकडे सुद्धा आपण जाऊया. चला तिकडे जातोय आता.
खूप सारे मंदिर आहेत, हे तुम्हाला दाखवतो मी. हे आहे गणपतीचं मंदिर. हे आहे छोटंसं हनुमानाचं मंदिर. हे आहे शनी भगवानाचं मंदिर. तुम्ही असं मंदिर कधी बघितलं नसेल की ज्यात एवढे सर्व मंदिर असतील, तर कधी तुम्ही याल त्रिवेणी संगमला तर नक्की या मंदिराला बघा. हे आहे जी माताचं मंदिर आणि तिकडं आहे साईबाबाचं मंदिर. मूर्ती पण बघा साईबाबाची, कधी अशी मूर्ती बघितली नसेल तुम्ही.
व्हिडिओमध्ये एक व्यक्ती आहे जो फर्स्ट टाइम आला आपल्या व्हिडिओमध्ये.
खास मित्र एलियन बुलढाणावरून आलेला आहे.
काय बोलतो भावा, तुला आली की नाही मजा?
एकदम मजेत, एक नंबर. अरे छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या कुठे भेटीगाठी असतील, त्यांच्या ज्या जुन्या आठवणी आहेत तिथे मला जायला आवडतं, मी आवर्जून जातो. नयन माळी आम्हाला नेत नाही, पण त्याला मी सांगणार आहे पुढच्या वेळेला कुठेही गेलास तरी मला आठवणीने मला फोन करत जा.
नाही नाही भावा, नक्की नक्की नक्की. तुला
आपण आता जाऊ,
काय नाही.
इकडे ना काय नाही,
माशा पकडायला
आता आपण पाय बिय पडून झाले, आता आपण मासे पकडायला जाऊ जरासं, बघू
इमानदारी इमानदारी.
फिशिंग करायची इच्छा आहे, तर इथं नेट बीट तर आहे, तर बघू.
मासे बिसे भेटन का. पण होडीच नाही, आमची होडीच नेली कोणतरी.
पण सूरज आहे ना, सूरज सूरज चांगला पोहतो. नाश्ता नाश्ता काय करायचा
नाश्ता आता इकडे भाई मिसल पावच, अजून काय भेटणार आहे?
भाई? हे बघा,
पण मिसल पाव पण खूप भारी भेटते, कारण आम्ही मागच्या वेळेस पण खाल्लेली.
आम्ही फिरायला गेलो ना तर कोणाला जेवायला भेटला ना भेटला, पण सूरज भाईला जेवायला भेटलाच पाहिजे, नाश्ता
तू होता का? त्याला आणलेला का
हा
भेटलाच पाहिजे, कारण की त्याला
कधी पण निघायचं असेल तेव्हा पहिला सूरज विचारतो का नयन आपल्याला पहिले काहीतरी खायला लागेल, नंतर पुढे जायचं आपण.
तो उपाशी पोटी येतो, दोन दिवस जेवत नाही बाहेर यायचं. नाही, बाहेर यायचं असेल तर तो दोन दिवस आधी उपाशी राहतो, म्हणजे तो पोट भरून जेवतो इथं आल्यावर.
तुला पण खायचंय
बाहेर तो घरी जेवत नाही, दोन दिवस तो
इतना भी
बरोबर आहे.
उपाशी असतो.
भाई, इतना भी सच नहीं बोलना था.
पहिले भाई पेट पूजा, नंतर सर्व. पहिले
नाश्ता करायला बसलेलो आहे.
चारच जण गेलते तुम्ही.
खूप वेळपासून भूक लागली होती, रात्रीपासून.
झाड भांडून भांडून
येड्या या बनवायला दिल ते या कोणला कशा देईन?
तर फाय
भांडून भांडून घेतलं सोनारा त्यांनी.
तो सूर्याकडे मागवता.
सूरज फायनली आता आपण नाश्ता करूया.
सूर्या बोलतो नेक्स्ट इयर बोलतो बनवून देतो तुला.
हा भाई खूप भूक लागलेली नाही.
कसं वाटतंय?
काल रात्रीपासून नाही फक्त एक चाय पिवले बस, फक्त बाकी काही नाही.
केदारनाथच्या आधी जायचं. सोळा तारखेला. या
आम्ही नाश्ता
आणि इडली खाल्ली ती,
जवळच आहे.
आता करतोय.
इडली इडली खाल्ली.
हा एक इडली खाल्ली.
आता
एक एकच खाल्लं, सिंगल सिंगल पीस.
ते पण सर्व गेलेले, त्यानंतर फक्त प्रथमेश आणि मीच होतो.
चार वाजता.
आणि मग ती इडली मागवलेली आहे.
नंतर आम्ही आलो. आता जस्ट निघालो आम्ही अं, तुळापुरीकडनं. तर आता इकडनं जाऊया आता थेट आळंदीला. आणि आता नयनला विचारूया, नयन दरवर्षी तू तुझ्या वाढदिवसाला इकडे काय येतो?
ॲक्च्युली जन्मदिवस हा आयुष्यातला खूप एक महत्त्वाचा दिवस असतो आणि त्या दिवशी आपण आपल्या आपल्यासाठी ज्यांनी काय केलंय सर्व, म्हणजे ज्यांनी आपल्याला स्वाभिमानाने राहायला शिकवलं, ज्यांनी लढायला शिकवलं आणि ज्यांच्यामुळे आपण आज आहोत आणि ताटमानाने जगतोय, त्यांचं स्मरण करणं हे गरजेचं आहे.
हो
म्हणून मी दरवर्षी कुठेही पार्टी न करता, काही न करता संभाजी महाराजांच्या समाधीवर न चुकता येतो दरवर्षी. तर तुम्ही दरवर्षी नाही आलात तरी चालेल, पण आयुष्यात एकदा तरी संभाजी महाराजांच्या समाधीवर आणि आपल्या रायगड किल्ल्यावर जाऊन या.
नक्कीच खूप चांगली संकल्पना होती नयन तुझी. आणि आपण आणि आपण आपला हिंदू धर्म हा राखलाच पाहिजे, ही खूप लाख मोलाची बाब आहे. आणि नयननी बघू शकता इकडनं एक पुस्तक पुस्तक सुद्धा घेतलंय. पुस्तकाचं नाव आहे छावा. आणि मी पण एक सुद्धा मी पण घेतलं आहे एक, त्याचं नाव आहे स्वातंत्र्यवीर छत्रपती स्वातंत्र्यवीर छत्रपती संभाजी महाराज. तर नयनने ऑलरेडी हे पुस्तक वाचलेलं आहे आणि मी पण वाचलेलं आहे, पण जस्ट आम्ही आमच्यासाठी घेतलं आहे की इन केस कधी कोणाला लागेल, कधी कोणाला वाचायचं असेल, कोणाची इच्छा असेल तर आम्ही त्यांना देऊ शकू. तो आता आम्ही तर आता आम्ही इकडे निघतोय, तर आम्ही तुम्हाला भेटतो आता थेट आळंदीमध्ये. चला निघूया, सगळे रेडी आहेत निघण्यासाठी. गाईज.